नमस्कार. अलीकडे mobile म्हणजे माणसाचा जणू दुसरा जीवच. मोबाईलशिवाय माणसाचं जगणं अधुरं आहे. एका बाजारातील तो board होतोय तुफान viral. तो viral व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अलीकडे मोबाईलशिवाय माणसाचं जगणं अधुरं आहे. mobile एक मिनिट जरी आपल्या जवळ नसला तरी प्रत्येकाचा जीव कासावीस होऊन जातो. mobile जेवढा चांगला आहे तेवढाच वाईटसुद्धा आहे. मोबाईलच्या अतिवापराने घरातील एकमेकांच्या सोबतचा संवाद कमी झाला आहे आणि संवाद कमी झाल्यामुळे अटॅकचे प्रमाण वाढलं आहे. याच गोष्टीला धरून एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतो आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता की बाजार भरला आहे आणि याच बाजारामध्ये एक चिमुकला हातात board घेऊन बसला आहे. या बोर्डने जवळजवळ सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. हा board पाहिल्यानंतर त्यावर असं लिहिलं आहे की महिलांना Instagram, facebook, whatsAppसाठी जास्तीचा वेळ मिळावा म्हणून आमच्याकडे चिरलेल्या भाज्या विकत मिळतील. या व्हिडिओने तेथील सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. परंतु सोशल मीडियावर सुद्धा या व्हिडिओची जोरदार चर्चा होताना दिसत आहे.